नमस्कार अण्णा.
नमस्कार, काय म्हणताय?
नमस्कार नमस्कार.
अण्णा, सोसायटीचं इलेक्शन लागतंय पुढल्या महिन्यात.
हा, आलंय माझ्या बी कानावर तसं.
श्यामा, काय म्हणतात रे सरपंच?
हा आबा, सरपंच म्हणत्यात सोसायटीचं इलेक्शन लागतंय पुढच्या महिन्यात.
हा, किती तिकीट आहे
हा, कशाच
तमाशाच?
का ह्या म्हाताऱ्याचं करायचं?
अण्णा, आपल्याकडे बाई लक्ष असू द्या.
हा, बर बर,
यंदा एक कडक उमेदवार उभा करणार आहे.
काय सांगताय?
माईला एक हात सत्ता आली पाहिजे आपल्याकडं. आम्हाला जरा बाजूला घ्या आणि हळूच कानात सांगा. हा, मतदान जाई नको आपलं. हा,
आता हळूच सांगायच्या लायकीच आहे म्हातारा. काय बोलताय तुम्ही पण सरपंच राव? हवं ह्याच्या पुढे फार घासा खरवडून काढला का नाही तरी ह्याला काय ऐकू येत नाही.
घ्या, आपसने हे माहीतच नाही.
बरं, चला येऊ का?
या या, चालतंय.
लय उशीर झालाय, मीटिंग आहे पंचायतीत.
हा, बर बर बर, चालतंय चालतंय, या या.
हा, चला चल दादा.
बघितलं का आबा, मला सांगतो या ह्याला आम्हाला बी काम असते ती. हा, कशी काय रिकामी हवी आम्ही.
श्यामा, काय सरपंचानं आणलंय बरं तमाशा?
हा आवा आबा, तमाशा नाही, इलेक्शन आहे सोसायटीचं इलेक्शन.
असं वय?
हा,
असं सांग की तू आणलायस म्हणून.
तुम्ही जेवला का?
जेवण बी आहे बरं.
आवा आबा, तुम्ही जेवला का नाही अजून असं विचारतोय मी.
मी वय, मी येणार की रे जेवायला.
चायला ह्या म्हातारीच्या डोसक्याचं परत दही करून टाकल, त्यापेक्षा आपलं गप बसलेलं बरं.
श्यामा, आता जातो, लय वेळ झाला जेवायला.
मग आता आबा, मगाचपासनं बोंबलून मी काय विचारत होतो?
अरे पण तेवढं ध्यानात ठेव माझ्या तिकिटाचं.
तुम्ही जावा आता, सरळ जावा रस्त्यानं.
आपण तमाशा कुठला आहे ते कळू दे की.
तुम्हाला काय करायचं उतराखाली आता कशाला बसताय आबा? आणखी माझं डोसकं फिरवू नका. जावा तुम्ही बरं, जावा घरला जेवा, घरात वाट बघत असतील माणसं.
आपण
जावा जावा जावा.
नव, पण ते तमाशाचं जरा काही मला कळू दे की.
हा हा नेतो मी, काढतो आबा तुमचं तिकीट तमाशाचं, सगळ्यात मोहरं काढतो, बाईच्या जवळ बसवतो, पण जावा तुम्ही, पाया पडतो तुमच्या, जावा जावा.
आपण आप पैसे पैसे कुणाचं द्यायचं आहे की तुझं द्यायचं आहे?
बरं असू दे की मग आता आबा, मी तिकीट काढतो, पैसे देतो, सगळं करतो, तुमच्या पाया पडतो, पण तुम्ही जावा बरं, जावा जावा, घरातली वाट बघत असेल.
बर बर, तेवढं लक्षात ठेव मग.
हा ठेवतो ठेवतो, जावा जावा.
हा.
हा, आईला काय म्हातारा आहे त्याच्या आईला, अवघड आहे परिस्थिती.
वर्षे, कशी आहेस ग?
हं? मी मजेत आहे. तू कसं आहेस?
मला काय होतंय वर्षे, किती दिवसांनी भेटतोय ग आपण? आहे तशीच आहेस बघ तू.
तुला पण बघून खूप दिवस झाले रे. तू पण आहे तसंच आहेस.
वर्षे, तुला माहिती आहे, तुझं लगीन झाल्यावर मला लय आठवण यायची तुझी. वाटायचं जीवच द्यावा.
माझ्यासाठी जीव देणार होतास तू?
तू माझ्यासाठी जीव देणार होतास?
वर्षे, तुझा यो हात असाच वर्षानुवर्ष माझ्या हातात असावा असं वाटतंय बघ.
मला बी तसंच वाटतंय. मला बी त्या वस्तादाचा लई कंटाळा आलाय.
तर हे वस्तात कोण?
वस्ताद माझा नवरा.
तुझा नवरा? तुझा नवरा बी वस्तात आहे, मग त्याला बी गॅसचा त्रास आहे.
सभ्या, ए संभ्या, अरे काय बरं लागलाय? ए इला ओ वाजता दिन बाई, कळलं पाहिजे काय तर आपल्याला. हा खुशाला हातात हात घेऊन बाता मारत बसलाय वय.
मग ह्यानेच हातात हात घेतला होता माझा. आणि तोच बरडतोय का वापासनं वर्षे वर्षे म्हणून. मला वाटलं मला असं म्हणतोय.
तुमचं नाव वर्षी आहे वय?
अरे मुर्द्या, लग्न आधी माझं बी नाव वर्षाच होतं. इथं आल्यावर आमच्या वस्तादांनी लक्ष्मी ठेवल्या. मला बी माझ्या लग्न आधीचे दिवस आठवले.
ऐ ऐ जावा, आणि हिथं काय झालंय ना ती हिथंच विसरून जावा. आमच्या सांब्याला नाही तुमचा हिसका सोसायचा. हा
सांबा बारीक दळून दे रे बाबा, आमचे असे चालत नाही. आधीच मुलकाचा गॅसचा त्रास आहे आणि त्यात तू दे भरडून, म्हणजे माझं कामच झालं बघ.
देतोय, बारीक दळून देतोय. जावा तुम्ही, जावा. पाठ करून आले का काही? यायला. आणि तू काय दिवसा स्वप्न बघतोस का? हा खोळ्या, स्वप्न बघायचं ना ते एक दिवस पट्ट्यात हात घालशील गिरणीच्या.
म्हणे मला का वर्ष आल्याचं समजल्यापासून असं व्हायला लागले बघ, मला काय कळेनाच झालंय.
तर मी तुला म्हणलंय ना तुझं काम करतो म्हणून. हा संध्याकाळी पक्क्या येतोय माळाला.
ए बघ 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 बाबा, लवकर, नाही तर मला खुळ लागल म्हण्या.
तू मेरी है, तू मेरी नहीं है, मेरी है, तू मेरी नहीं है, ओ मेरी है, ओ मेरी नहीं है, ओ मेरी है, <laughs> ओ मेरी नहीं है, मेरी है, तू मेरी नहीं. एक लड़की थी दीवानी सी, एक लड़के पे वो मरती थी, नजरें झुका के शर्मा के गलियों से गुजरा करती थी. कुछ कहना था शायद उसको, जाने किससे डरती थी.
जब भी मिलती थी मुझसे पूछा करती थी, प्यार कैसे होता है, ये प्यार कैसे होता
तुझ्या आईचा तुझ्या शाहरुख. हा सभ्या काय झालं?
है. म्हण्या आज लेका मला कळालं प्रेमात माणसं एवढी इडी का होते.
ए लय विचार करत बसू नको. तुला सांगितलेलं का नाही रमी तुझं काम करणार म्हणून? हे बघ पक्याला घेऊन आली.
To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल.
काठी कुठं आहे रे तुझ्या आईला?
तुझ्या व्हायला मी मारतोय.
जा तिकडे विचार करत बस जा, जगायचं का मारायचं. हा दाबू करणार शाला
ए नको ए गपरे
ए मन्या, ए बरं मन्या, आता तरी सांग की माझं काय काम होतं ते.
शाला आज खलासच करतो. लय नाजूक काम आहे बघ पक्या. लागा संध्याच्या जगण्या मारण्याचा प्रश्न आहे आणि ती काम फक्त तूच करू शकतो. अरे
अरे बस का भावा, दोस्तासाठी करायचं नाही मग कुणासाठी करायचंय? पण मन्या, त्या मंगलीची काय भानगड असेल तर अजाबात आपण करणार नाही, तसलं काय सांगायचं नाही आपल्याला.
आता हे ज्या आईला, अरे माझं नाही करायचं, संध्याचं काम करायचंय. की आपलं राणीला सांगून वर्षीला बोलवून घ्यायला होती आपल्या संध्यासाठी.
हे तेजा आईला तेजा, एवढ्यातच तुम्ही गारटला होय. अरे आपण सांगितल्यावर राणी काय, राणीचा बाप सुद्धा येईल, आणि नाही आली ना तर तीच आपलं ब्रेकअपच मग.
तसं पण महिन्यातला 15 दिवस कटलेला असत.
गप्पे तिच्या बाला आणून काय कापायचं आहे इथं का लोणचं घालायचं आहे वर्षी?
बर बर बर, पण आज नाही हा, उद्या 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 नक्की, उद्या नक्की. बघ तिच्या आईला ह्याच्या हा एक एक लाजतोय बघ कसं त्याच्या तर आईचं बी.
कोई दवा काम ना आए, कोई दुआ भी ना लगे. ए खुदा, इस मेरे प्यारे दोस्त को प्यार की हवा भी ना लगे.
काय म्हणला रे?
अर्ज किया है, कुछ मजनू बने, कुछ रांझा बने, कुछ रोमियो बने, कुछ फरहाद हुए. इस रंग रूप की चाहत में जाने कितने बर्बाद हुए.
त्याच्या आईला.
मला एवढ्या सकाळी सकाळी द्रोणाचार्य आणि एकलव्याचे जोडे कुठं निघाले म्हणायचे?
मसनात निघालोय, येतोस काय?
मग आपल्या आई घालायची एकटाच जा की, त्या मास्तरला घेऊन कुठं निघालाय?
पॅकेज आहे आमचं, एकावर एक फ्री. अरे जा की लेका गप.
अरे गुंड्या, असं बोलायचं नसतं. आणि कशाला त्याच्या नादाला लागलायस? चल.
गुरुजी, तुम्ही माझं ऐकलं का? त्या दिवशी शाळेच्या पाठीमागं धोपटलं का नाही तुम्हासनी? यो काय बोलणार आहे, मापच काढणार आहे आपलं. तुम्ही चला, हे थांबू नका, 2 मिनिटात आटत घेईल तुम्हाला. चला, आपल्याला दवाखान्यात नेऊन परत शाळेत जायचंय. चला.
यायला या गुंडाचे सकाळ सकाळी गिरायक आला मग.
अरे बरं झालं इथंच गावलात. ते माझं औषध आणलं का नाही?
अहो तुमच्यासाठी 2 दिवस घेऊन येईन.
हा
ठीक आहे, हे बघा, हे औषध लय भारीतलं आहे.
हा,
सकाळी उठल्या उठल्या डोळा झाकून 2 चमचे आमुषा पोटी घ्यायचं.
डोळं झाकून का?
मला त्याचा वास नाही सहन व्हायचा. तर कसं आहे, त्याचा वास लय घाण आहे. आपल्या गावातली माणसं कशी कडू औषध डोळा झाकून घेतात तसं घ्या.
ए नाण्या, अरे डोळं झाकलं की दिसायचं बंद होणार, वास कसा बनवायचं?
अवस्था आता झाकून घ्या न तो वाकून घ्या, पण घ्या.
लय खरंच र लय घाण वास आहे. पण नाण्या, वास काय वळखीचा वाटतोय हो.
वस्ताद समध्या आयुर्वेदिक औषधाचा वास ह्यो सारखाच असतो. आता वास महत्वाचा आहे का गॅस?
गॅस हो, पण फरक पडणार ना?
हो 100% पडणार. तुम्ही घ्या,
पण घेऊ तरी कसं?
तर तुम्ही घेऊन बघा नाहीतर ठेवून बघा, पण तुम्ही घ्या. बघा वस्ताद, या औषधासाठी ह्या नाण्याला 2 तास अशी बाटली धरून उभं राहिला.
काय म्हणता, लय गर्दी होती का?
तिथं उठतच नव्हतं.
ते सगळ्या जाऊ द्या, काय पण आहे, पण तुम्ही ना आमच्यासाठी लय केलं. येऊ
ते येतो कशाला जा. त्याच्या आईला हे ढोल बिना डेमो देतात कसं काय निघून गेलं.
नान्या? हे नान्या, हे तर राहूनच गेलं.
आता काय झालं परत वाजता?
आता बघा, हे असं होतोय, नाही तर तुम्ही बोलणार की वस्ताद खोटं बोलतोय. येतो की.
ह्याच्या ऑल इंडियात ह्याच्यासारखा इमानदार माणूस मला कधी भेटलाच नाही. बघा रे, आपण मारो थोडी आता वाजता दादा म्हणा प्रेम म्हशीचा.